शेतकऱ्यांचा संघर्ष आणि दोन दोन वर्षे थांबलेली मदत याबद्दल आज किरण पाटील यांनी किनगाव राजाला भेट दिली. तसेच बरेच शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांचा संघर्ष, दोन दोन वर्षे थांबलेली मदत आणि नव्या संकटाने कोसळलेले आयुष्य. आज जिल्हाधिकारी किरण पाटील साहेब स्वतः शेतशिवारात उतरले आणि दिलं एक मोठं आश्वासन. मदतीपासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. ठिकाण किनगाव राजा, महसूल मंडळ, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. गेल्या दोन महिन्यापासून सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटीने सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाले. मका, कापूस, सोयाबीन सगळंच पीक नष्ट झालंय. काही ठिकाणी तर तीन महिन्याच्या पिकावर तीन बोंडसुद्धा नाहीत. मग शेतकरी जगायचं कसं? आज जिल्हाधिकारी साहेबांनी शेतकरी बंधूंच्या व्यथा ऐकल्या, पण शेतकऱ्यांनी टोकदार सवाल केला. मागील सव्वीस मागील वर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झालेल्या अतिवृष्टीची मदत आज गावात मिळालीच नाही. मग यावर्षी खरंच मदत मिळणार का? माल पूर्णपणे सडून वास येतोय. शेतकरी आता हतबल झालाय. पीक विमा कंपनी नव्वद टक्के नुकसान दाखवलंय, मग आम्हाला नव्वद टक्के भरपाई का मिळत नाही? शेतकरीच नेहमीच वंचित का? जिल्हाधिकाऱ्यांनी स आदेश दिले आहेत, ज्यांना मागील मदत मिळाली त्यांनी तातडीने मदत द्या. सरकारच्या फाईल्समध्ये अडकलेली मदत खरंच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे का, की पुन्हा शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून लढा द्यावा लागणार आहे? शेतकऱ्यांचा हक्क, त्यांचा न्याय आणि त्यांच्या प्रश्नाला आवाज देणारे आम्ही SHEGAON LIVE. खरंच शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं तुम्हाला वाटते का? कॉमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाकीचं सगळं पाणी
मुळे सर त्याचे ते बी
विम्यामध्ये आहे का इन्शुरन्स मध्ये?
हा इन्शुरन्स
हा विमा भरलेला आहे.
पण आता हार्वेस्टचा विषय आला त्यात परत.
हम्म.
आणि काय झालं की आता याचे जे मुळे जे आहेत ते एकदमच सर्व सडले आता.
सडून गेलेले, हात लावून देत नाही, झाडा सोडून गेले.
तर हार्वे म्हणजे आलंच नाही म्हणायचं, काय द्यायचं?
नाही, पण त्यांचं असं म्हणणे हार्वेस्टिंग झाल्यावर किती ॲव्हरेज येईल
पण ते दाखवलं गेलं असं म्हणतात. हा,
हा, तेच आता.
त्याच्यावर ते विमा ठरवणार.
हा,
आता आमची मागणी एकच आहे की ही जी आपण नुकसान भरपाई समजा ऐंशी टक्के नव्वद टक्के जी काय असेल ती क्लेम पीक विम्याला लागू व्हावा लागू व्हावा, त्या पद्धतीने पैसे मिळावा, ही शासनाकडे आमची मागणी राहणार आहे.
हां,
कारण ते काय करते, त्यांचे वेगळे निकष लावते. मग जर तुम्ही जर शासन आहे, तुम्ही जर ठरवले शंभर टक्के नुकसान झाली तर पीक विमा कंपनी ठरवायचा अधिकार नसावा. हा विषय कोणी
म्हणजे आणेवारी जेवढी दाखवली तेवढंच त्यांनी ईट धरावं.
हां ते धरावं, आपलंच काय रिपोर्ट त्यांनी पकडावं, अशीच कंडिशन.
ते उंबरठा उत्पन्नाचं ते पीक कापणी प्रयोग उंबरठा उत्पन्न आणि उंबरठा उत्पन्नाच्या कमी असेल तर ते देणार.
पण सर त्याच्यात इश्यू काय माहिती आहे का, त्यांनी प्रत्येक गावात एक एक प्लॉट घेतलाय आणि त्या गावाचं ते ॲव्हरेज करणार.
हो हो,
आता काही काही गावात काय झालं, प्लॉट आता नदीच्या लांब आहेत आणि नदीजवळचे पिकं सगळेच गेले आणि त्या
आपण प्लॉट घेताना हा
हम्म
प्लॉटचं उत्पन्न चांगलं होणार आहे.
मग तिथं नुकसान होऊन जाईल एखाद्या वेळेस होऊ शकतो तसं.
ही मोठी अडचण आहे आता. नाही, बरेच बरेच गावात आहे तसं.
बघू ना आपण त्याच्यावर.
नदीचं काही नाही ना हो, नदी जवळच जायचं काम नाही. आता एक हजार फूट नदी आहे समोर.
हम्म.
ती नदी आहे का?
हा, ते
हा, ती समोर लास्ट.
आणि हे कसलं, हे काय हे
हे मक्का आहे.
ही मक्का आहे, ही
काय
ती पण पिवळी
मकान पिवळं गेलं, तेच
सगळी पाण्यात
हा,
म्हणूनच विचारलं मी. हा बरं, ह्याला काय झालं का सीट ह्याला बीज
सीडला पण झाली.
याचं मी सांगतो, सीड बीज उत्पादक शेतकरी की नाही, मी बीज उत्पादक शेतकऱ्यासाठी सहा म्हणजे दहा दिवस उपोषण केलं.
ते पण काहीच नाही ना.
आपण कलेक्टर ऑफिसला मिटिंग सुद्धा लावली होती त्यावेळेस. मी त्या मिटिंगला उपस्थित होतो शेतकरी म्हणून, गदी साहेब बी होते. तर आता या ठिकाणी शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, कारण त्या ठिकाणी फक्त नेटा पडले नाही म्हणून शेतकरी थोडंसं उभा आहे, नाही तर त्यांचं पूर्णपणे पाण्यानं त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि आम्हाला त्यात बागायतीमध्ये काय जसे असतं सतराशे अठराशे रुपये या नेटाप्रमाणे पैसे भेटणार आहे. आपण जे पाठवलं शासनाकडे अहवाल की बा एन डी आर एफमध्ये समावेश करा, ते मागणी होते, कुठंच पुढे गेले नाही.
पीक विमे प्रयोजनच नाही ते, प्रयोजनच नाही ते पीक विमे.
ते झालेलं नाही, ते प्रयोजन नाही आहे ना
हां,
आणि इकडे बघ सर, बऱ्याच कंपन्या आहे ना, त्या रजिस्टरच नाही आहे. एवढ्या कंपन्या त्या रजिस्टरच नाही अर्ध्याच्या वर.
आडो.
म्हणजे मूळ सांगणार त्याचे पूर्ण नुकसान होणार ते.
मुळं सडले
हां,
बेड असते सर त्याला, बेड.
काहीच नाही राहिलेलंच नाही.
काहीच राहिलं नाही
बाहेरचं तरी वाचलं, ऊन पडलं म्हणून तुला सुकतं, ते तर सुकतच नाही आता.
वर्दडीचे आता काल मी राऊंडवर गेलो तिकडं मीडियासोबत होतो मी, मी स्वतः पत्रकार आहे.
शंभर टक्के नुकसान आहे.
तर तिकडं काही शेतकऱ्याच्या शेंडेडा वावरत राहिलेच नाही, डायरेक्ट वाहून गेल्या. हां.